सुरुवातीला आवास प्लस ॲपवर क्लिक करा. त्यानंतर पी एम जनमनवर क्लिक करा. त्यानंतर ॲड सर्वे डाटावर क्लिक करा. सिलेक्ट पंचायत, ग्रामपंचायतचं नाव सिलेक्ट करा. त्यानंतर ग्रामपंचायतमधील महसूल गाव सिलेक्ट करा. नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर पेन्सिलवर क्लिक करा. पेन्सिलवर क्लिक केल्यानंतर खाली I don't have Aadhaar right now यावर क्लिक करा. सेव्ह अँड नेक्स्ट करा. ओके करा. ओके केल्यानंतर परत सेव्ह अँड नेक्स्ट करा. पुढे सेव्ह अँड नेक्स्ट करा. परत सेव्ह अँड नेक्स्ट करा आणि ओके करा. ओके केल्यानंतर परत P M Janman app open करा. तीन नंबर अपलोड सेव्ह डाटाला क्लिक करा. जो नाव आपण एडिट केला आहे त्यावर क्लिक करा आणि अपलोड रेकॉर्ड तुमचा record successfully save in database असा मेसेज, त्याला ओके करा.
अपलोड रेकॉर्डवर क्लिक करा.